मुस्लिम धर्माबाबत गैरसमज पसरून मुस्लिम धर्म महिलांना हीन वागणूक देतो या प्रकारे हम दो हमारे बारा या चित्रपटामध्ये दर्शवण्यात येत असून सूरे बकरा या आयातीचा चुकीचा अनुवाद या चित्रपटाच्या माध्यमातून केल्यामुळे रजा अकॅडमीतर्फे त्याचा निषेध करीत हा चित्रपट प्रसारित होऊ न देण्याकरिता सेन्सर बोर्डला तक्रार दिली जाणार आहे आणि आंदोलनही केले जाणार असल्याची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून देण्यात येत आहे.
हम दो हमारे बारा हा असा एक चित्रपट निर्माण करण्याचा घाट घातला गेलेला आहे आणि या चित्रपटाद्वारे इस्लाम धर्माला बदनाम करण्याचं काम करण्यात आलेलं आहे. अन्नू कपूर हा या चित्रपटामध्ये काम करताना तो जो ट्रेलर त्यांनी सादर केलेला आहे, त्या ट्रेलरमध्ये आम्ही आम्ही सगळे बघितले लोकांनी की ते इस्लाम धर्माबद्दल चुकीची माहिती देत आहेत. इस्लाम धर्मामध्ये महिलांना सन्मानच नाही आहे, महिलांना हीन वागणूक दिली जाते असा त्यांचा संदेश देण्याचा त्यांच्याकडून प्रयत्न होत आहे. आम्ही या गोष्टीला विरोध करतो आहे आणि सूरे बकराची आयत जी कुराण शरीफमध्ये आहे त्याचा चुकीचा अनुवाद त्यांनी या पिक्चरमध्ये टाकून त्या ट्रेलर द्वारे जे प्रसारित केलेला आहे त्याचा आम्ही निषेध करतो. आणि इस्लाम धर्मात महिलांना खास कर त्यांना जास्त सन्मान दिलेला आहे, जग जगातील सगळेच लोकांना माहिती आहे. परंतु हा चित्रपट रिलीज होऊ नये म्हणून आम्ही आंदोलनं करणार आहेत. आणि आम्ही ज्या पद्धतीने आमच्या बैठकी झाले, रजा अकॅडमीचे सईद नुरी साहेब आणि अनेक धर्मगुरू या उपस्थित होते आज बैठकीला, आणि सगळ्यांनी हे ठरवलेलं आहे की सेन्सर बोर्डकडे सुद्धा तक्रार दिली जाणार आणि कायदेशीर लढाई लढण्यात येईल. पिक्चर रिलीज करू नये भारत सरकारला मी आवाहन करतो, कारण हा पिक्चर रिलीज झाल्यानंतर आणखी काही वाद आणि या देशामध्ये आपल्या खासकर Maharashtra मध्ये त्याचा विपरीत परिणाम घडू शकतो. म्हणून माझी रिक्वेस्ट आहे आणि मी आवाहन पण करतो का पिक्चर रिलीज होऊ नये. जय हिंद, जय Maharashtra.